नमस्कार, आज मी करते आहे भेंडीची भाजी. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी भेंडी बारीक चिरून घेतलेली आहे, एक मोठा कांदा आणि एक टोमॅटो. आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तेल गरम करत ठेवलेलं आहे कढईत मी, त्यात मोहरी, मोहरी तडतडली की आपण त्यात हिंग घालणार आहोत. भेंडीची भाजी मोकळी होण्यासाठी आणि भेंडीचा बुळबुळीतपणा जाण्यासाठी भेंडीची भाजी करताना कधीही त्यावर झाकण ठेवू नका. सतत भेंडीची भाजी ही परतत राहावी, म्हणजे त्याला तार येत नाही. तार आल्यामुळे भाजी बुळबुळीत होते आणि काही लोकांना आवडत नाही. मग त्यासाठी आपण भेंडीची भाजी करताना त्यावर झाकण ठेवू नये. चला तर आता मोहरी तडतडली, त्यात मी आता हिंग घालते, हळद घालते आणि कांदा घालते. कांदा थोडा परतून झाला की मग त्यात टोमॅटो घालणार आहे. कांदा परतताना त्यात थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा लवकर शिजतो. आता मी यात टोमॅटो घालते आहे आणि टोमॅटो थोडा वेळ परतून घेणार.
अशा प्रकारे कांदा टोमॅटो आपण परतून घ्यायचा आहे आणि लगेचच त्यात भेंडी घालूया. भेंडीची भाजी करायला अतिशय सोपी आणि झटपट होणारी भाजी आहे, त्यामुळे भेंडीची भाजी करताना फक्त 1-2 ट्रिक आपण लक्षात ठेवायच्या. भेंडीच्या भाजीवर कधीही झाकण ठेवू नये आणि भेंडीची भाजी सतत परतत राहावी, म्हणजे तळाला लागत नाही. आता आपण घालूया भेंडी. आणि टोमॅटोचा आंबटपणा असल्यामुळे भेंडीला तार येत नाही आणि टोमॅटोची चव पण भेंडीच्या भाजीला खूप सुरेख लागते. अधूनमधून अशी परतून घ्यावी. ही आता तार दिसते ती थोड्याच वेळात कमी होईल. ही भेंडी चिरलेली तार आहे, त्यामुळे थोड्या वेळात परतून झाला आपण तार कमी होते, बुळबुळीतपणा कमी होतो. ही बघा, आता भेंडीच्या भाजीची तार एकदम कमी झाली. मैत्रिणींनो, अशा प्रकारची भाजी ही माझ्या पद्धतीची तुम्ही करून बघा, खरंच तुम्हाला आवडेल. अजिबात झाकण ठेवायचं नाही. दिसते का हो मैत्रिणींनो तुम्हाला भेंडीची भाजी? आता मी त्यात लाल तिखट घालणार आहे. मी ओल्या मिरचीची पण भाजी करते ही, पण आजची भाजी मी लाल तिखट घालून करणार आहे. लाल तिखट घालून केलेली भाजी पण पोळीबरोबर भाताबरोबर खूप छान लागते.
मीठ तर अगोदरच घातलेलं आपण कांदा शिजताना, त्यामुळे मिठाचं प्रमाण आपण आवडीनुसार करायला हरकत नाही. मी आता यात घातलंय ओल्या नारळाचं खोबरं. कोकण पट्टा म्हटला की ओला नारळ आलाच. ओला नारळ भाजीत एक सुरेख चव आणतो आणि स्वाद पण आणतो, त्यामुळे ओल्या नारळाची भाजी खोबरं अतिशय भाजीत सुरेख सुंदर लागतं. आता माझी भाजी तयार झाली. काही लोक यात आमसूल घालून भाजी करतात, पण मी टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोमुळे बुळबुळीतपणा भाजीला येत नाही आणि आंबटपणा पण येतो. भाजी तयार झालेली आहे. माझी आजची ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशीच एक रेसिपी घेऊन भेटूया आपण पुढच्या भागात. तोवर धन्यवाद.